NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गोळीबार करून खून करून पळून गेलेल्या दोन्ही आरोपींचा ताम्हिणी घाट परिसरात फिल्म स्टाईल पाठलाग करून त्यांना अटक केली. तसेच गुन्ह्यात वापरलेल्या काळ्या रंगाच्या फॉर्च्युनर कारही ताब्यात घेतली. गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने ही कामगिरी केली. विक्रांत सुरेश ठाकूर, वय वर्ष अडतीस, राहणार माळवाडी सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि सुमित फुलचंद पटेल, वय वर्ष एकतीस, राहणार पसायदान कॉलनी, गायकवाड नगर, दिघी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार, ताम्हिणी घाट परिसरात आरोपींचा शोध घेत असताना विना नंबर प्लेटची एक संशयित काळ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी पौडकडे जाताना दिसली. पोलिसांनी गाडीचा पाठलाग सुरू करत वेढा दिला. आरोपी गाडीतून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पथकाने आवश्यक तेवढा बळाचा वापर करून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी आणि विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण पस्तीस लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपींनी दिघी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अतिरिक्त कार्यभार अप्पर आयुक्त श्वेता खेडकर, उपायुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार आणि सहाय्यक आयुक्त प्रवीण मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, उपनिरीक्षक सुनील भदाने, अमर राऊत, सहाय्यक उपनिरीक्षक सुनील कानगुडे, रमेश गायकवाड यांच्या पथकाने ही कामगिरी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.